हाय नमस्कार. तर बघा आज
बाहेर बाहेर निघलं की जाऊ हाताला धरून आणतो.
दादाविषयी काय तर चाललंय, दादा काय तर सांगायचं म्हणते त्यांना. तर दादाकडे गेल्या ते तो दादाला धरूनच आणलं डायरेक्ट.
विठ्ठल
विठ्ठल आले आमचे विठ्ठल पंत.
विठ्ठल
तर दादाकडे काय
अग इकडे ये, तुला सांगतो मी.
विठ्ठल
कुणीकड
इकडे घरात.
विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल दादा जेवढं विठ्ठल विठ्ठल करतात का त्यातच आपल्याला विठ्ठल हिथच भेटलाय म्हणायचं.
हम्म होय बर असं
हा इथं बसा.
विठ्ठल
दादा तिकडं खुर्ची वळून घेतली.
इथं इथं
विठ्ठल.
काय झालंय?
अरे काय इथं हे लागलं बरं का, बरं होत आलं,
लागलंय त्या दिवशीच लागलेलं.
हा
पडलो होतो ते आणि पुन्हा पडलो आणखी, आणि हिचं ठोसा बसला.
तुम्ही म्हणला नाही मला काय नाही. कवा पडलाय?
हां,
कवा पडलाय तुम्ही?
ह्याला आठ दिवस झालं.
आठ दिवस.
हां, बरं होत आलतं, पण ह्याने ठोसा दिल्या परत यात लोक हात लावून देत.
घर ढकल पुढं, घर पुढं ढकल. बघू, चांगलंच लाल झालंय की.
ती इतकी लांब असली का
हा
इकडे इथं होत्या की
हा
हिचं नव्हत्या ठेवलेल्या वर
हा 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 ती लावलंय वय.
ती बाटली आणि एक
कसली
मलमची वय, मलम.
मल हा मला म्हणतात काय त्याला.
मलम
हा
हं.
आपल्यात असन की एखादी बाटली लागलेला लावायला.
असं काय वाटत नाही,
ती फ्रॅकची असते वाटते
हा
पण धक्का लावून देत नाही.
ही तुम्ही ह्याला लावू नका हिथं ह्याला. मी
म्हणून म्हणून तर गुंडाळते ते
नाही नाही, हे हे क हे लागलं की दुखतं लय.
तुम्ही म्हणलाच नाही मला,
नाही म्हणलं.
तिला बी म्हणलं नाही. आम्हाला काय माहिती तुम्हाला काय झालंय. मी बाटली आणतो त्याला एक मलमची, मलमची बाटली आणतो.
हां,
तुम्ही कुठली लावत काय लावलंय आता ह्याला?
तेल.
पांढरी बाटली आणि पांढरी
मगाशी तेल घेतलं होतं दादा माझ्याकडनं.
ह्याला पांढरं काय लावलंय तुम्ही?
मला मजायची त्या बाटलीला.
कसला? अहो ती बाटली कशाची आहे कशाची नाही तुम्हाला माहिती आहे का?
ती नाही माहिती.
मग ते आपल्यापाशी बाटलीच नाही, असं जखम झाली त्याला लावायला.
ती म्हणते त्याला आण.
आपल्यापाशी बाटलीच नाही जखम झाली त्याला लावायला आता घरात.
हं.
मग तुम्ही लावला लावताय त्याला दुसरीच बाटली कुठली तरी पडलेली, त्यांनी त्यांनी जास्त होईन दुःख दुःख होईन त्याला.
हां हां
तसं काय करणार का आता, हे हाय ही तुम्हाला सांगतो पुसून काढा आणि ती हाय असं उघडं राहून द्या.
हां. बरं
मी त्याला बाटली आणतो एक बारकुशी, हा बारकुशी बाटली आणतो.
बरं. हं. बरं.
काय राहिलंय मित्रांनो दादाच्या अंगात? हा हाय तोवर तुम्हाला सांगतो आपलं, तुम्हाला सांगतो सेवा करायची.
असं धक्का लागून देत नाही, धक्का लागून देत नाही.
हा तू पण दिसली पण असं काही
माझ्याकडनं तेल घेतलेलं ओ मागाशी, मला म्हणलं तेल दे थोडं लावायचंय मला. मग मी म्हणलं ती आधीच लागलेलं बरं झालं असं, आधी थोडंसं लागलं होतं, मला सांगितलं होतं.
होय.
चार पाच सहा दिवस झालं, परत सकाळी त्याच्यावर लागले वाटतं, म्हणून तेल घेतलं आता. तेल दिलं बाटलीत.
नको दवाखान्यात, मग दवाखान्यात नको,
नको
दवाखान्यात गेलं तरी तीच करणार आहे ती, मलम मलम देणार आहे ती.
नग नको,
नको म्हणतात दादाच.
काय दुसरं दुखतंय का तुमचं?
दुसरं काय नाही,
दुसरं दुखत असलं तर सांगा, नेतो दवाखान्यात.
दुसरं नाही नको, एवढंच आहे.
हा ते नाही, ती काय नाही, मलमवर नीट होत या.
हं.
मी मलमची बाटली आणतो त्याला.
बर बर.
काय यायचं दवाखान्यात?
नग राहू दे,
दवाखान्यात गेलं तरी तुम्हाला सांगतो ती मलमच लावणार आहेत.
नको आण बाटली
यायचं असलं तर चला, नसलं तर राहून द्या.
नको.
नको.
काय काय राहिलंय मला सांगा तुम्ही, काय राहिलंय? सगळे हाडकन हाडकं दिसायला लागली हा का?
मग आता म्हातारपणी कसं असतं, आता नव्वद पंच्याण्णव चालू आहे म्हणल्यावर.
ऐ नव्वद पंच्याण्णव
हा पंच्याण्णव
शेने थोबाड हानी तुझं दादाच साडे अठ्ठ्याण्णव चालू आहे.
साडे अठ्ठ्याण्णव
किती? साडे अठ्ठ्याण्णव,
आ
किती वय आहे म्हणा,
साडे अठ्ठ्याण्णव.
किती किती वय वय चालू आहे म्हणा.
बाराशे नऊ
<laughs>
आणि तुम्ही इटल इटल कोणाला म्हणताय?
कुणाला नाही
मला पिल्या म्हणला दादा इटल इटल मला म्हणते ते
मग कोमलला म्हणलं मी
हो पिल्या म्हणत होता
काय?
काय मला.
तिने मग बाटली दिली खूप तेलाची,
हा
हा बघा,
ते दिवशी लावलं ते दिवशी, पण ते बरं होत आलं होतं.
ह्याच्यावर तो काय ए ह्याचं कुठं पडलं ग कोमल?
हा
हो किती पडलं हातावरचं खुर्चीवर. होय इथं
चिकटलं दादाने हात ठेवला, चिकटलं निघू द्या, उलट बरं झालं, राहू द्या.
चांगलं लागलंय कोमल लागतं.
त्यात धक्का लावू नको.
नाही हो त्या दिवशी थोडंसंच होतं, मग दादाने ती बाटली लावून लावून जास्त केलं वाटतं हो का.
हो
किती लागलंय.
ते मलमची बाटल्या.
ती लावू नका तुम्ही, दुसरं काय लावू नका, मी आणतो त्याला बाटली.
बरं
ते आता तुमच्या बसली बाटली फिटली काय लावू नका, त्याने जास्त होईल.
बरं.
आता म्हातारपणाला दुःख पण बरं व्हायचं नाही, काय नाही, तुम्हाला अडचण येईल.
भिजवू नका सकाळ म्हणावं सांगा काय.
हा काय
तिथं बाटलीची दाखल द्या.
बर बर दावती ही भिजवू नका सकाळ सांगावं.
हां,
थांब थांब, मी बाटली आणतो, थांब
हे पांढरी बाट
बरे
थांब आणतो.
आहे तिथं.
ही सकाळ भिजवू नका, भिजवू नका ही सकाळ आंघोळ करताना.
हां,
आ तेल लावा नुसतं.
तेल लाव, पाणी जाईल म्हणून तेल लावतो.
हा पाण्याने जास्त होतंय.
हं. हं.
कशाची बाटली ही कोमल?
हे लावतो बघ.
हे नाही तसली क्रॅक हिला असती क्रीम तुपाची
हा
इथं गावल्यात मला येत.
असेल कशाची तर आता आपल्याला कळतंय का नाही.
उघड बरं, ह्याचा वास बघून दे मला.
वासा वाजते दे
अगं ही कोमल ही तर दिसतंय मला.
तुमचं कमरूच का
हा नाही, कोलगेटूनच वास येते. काय दादाने कुठली बाटली घेते आणि काय पण करतात, लावत्यात घेण्या देण्याचं.
उद्या आण, उद्या आण.
उद्या मी बाटली आणतो.
हं हं.
आओ हा म्हाताऱ्या माणसाची तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेवढी सेवा करण तेवढं चांगलंच आहे.
कोलगेट नाही.
आणि आपल्याला तुम्हाला सांगू का, आपल्याला दादाचा कुठल्या गोष्टीचा त्रास नाही, काय नाही काय नाही विषय तुम्हाला सांगतो असतंय का बाबा.
आहे
तुम्हाला सांगतो जेवणाला उशीर झाला किंवा तुम्हाला
दोन वाड्या पडलोय बघ
हा ते काय
सांगतो काय काय बऱ्याच गोष्टी असतात, पण तुम्हाला सांगतो मी तुमच्यापर्यंत पोचवत नाही आणि सांगू वाटत नाही मला, त्याच्यामुळे मी सांगत नाही.
आणि तिथंच लागले दोन वाड्या.
पण कसं आहे आता मित्रांनो, जोपर्यंत वडील आहे तोपर्यंतच माणसाला किंमत आहे. जो जेव्हा वडील नाही त्यावेळेस काय किंमत नाही. आज लोक मला गावात म्हणतात की केशव तू ना तुला आजोबाला सांभाळतोय, आजोबाला सांभाळतोय, तुला काय कमी पडणार नाही. मी तर माझ्या परपंचात सुखी आहे
कोमल,
हा
आणि समाधानी आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही, काय नाही.
चला आता जेवू.
तर असू द्या, सगळ्यांचा सपोर्ट
जेवायचं वय.
हो,
तुमच्या पाठीमा तुमचा माझ्या पाठीमागं,
बर
जेवायचं आता.
तर चांगली गोष्ट आहे. काय म्हणतात
चल आता जेवू
जेवाय दी दादाला, विषय काय नाही. आणि आता मी दादाला एक बाटली घेऊन येतो मलमची कुठनं तरी, बरं का.
या.
आणि काय नाही मग आता मला बी तुला सांगतो कोमल, लय अवघड झालंय माझं.
आता तुम्हाला काय झालं?
हा
तुम्हाला काय झालं?
मला वय मला काय सांगायची आता गोष्ट नाही, पण सांगावं असं वाटतंय, पण परत नको पण वाटतंय.
हम्म?
मग काय करू सांग बरं.
काय करता?
असं डोळ्याला हात लावा, डोळ्याला हात लावा, ही पण लावा, खाली वाका. तो हसायचा दाना हाणला साका.
दादा अजून हातच करा नाही. अगं इथं व्हिडिओ चालू या, तर असू द्या,
बस की.
काढा.
दादा म्हणतात बासकी.
तर असू द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.